कोल्हापूर महानगरपालिकेच्या 52व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या खाद्य महोत्सवाची सांगता रविवार दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आली. या 3 दिवसाच्या खाद्य महोत्सवामध्ये शहरातील 100 स्टॉलमधून 4,81,150 इतके उत्पन्न बचत गटांना मिळाले आहे. हा महोत्सव महापालिकेच्या महिला व बालकल्याण समिती व दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानामार्फत ताराबाई पार्कजवळील आसने मैदान येथे आयोजित करण्यात आला होता. या खाद्य महोत्सवात 100 महिला बचत गट व पथविक्रेत्यांनी आपले स्टॉल लावले होते. तसेच खाद्यपदार्थ बरोबरच महिला बचत गटांनी बनवलेल्या विविध वस्तूंचीही विक्री व प्रदर्शन भरवण्यात आले आहे. कोल्हापूर महानगरपालिका तसेच जिल्ह्यातील इतर नगर परिषद, नगरपालिकांमधील नाविन्यपूर्ण उत्पादने असणारे महिला बचत गटही यामध्ये सहभागी झाले होते. हा महोत्सव प्रशासक कार्तिकेयन एस, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त साधना पाटील, सहायुक्त स्वाती दुधाणे, उज्ज्वला शिंदे, उपशहर अभियंता रमेश कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला व बालकल्याण अधीक्षक प्रीती घाटोळे, रोहित सोनुले, निवास कोळी, विजय तळेकर, स्वाती शहा व अंजली सौंदलगेकर, वृषाली पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. सांस्कृतिक कार्यक्रमाची जबाबदारी विजय वनकुंद्रे, मदन ठाणेकर, दिलीप कुडाळकर यांनी आपल्या मंत्रमुग्ध आवाजाने सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडला. सर्व उपस्थित खवय्ये, महिला बचत गट, महोत्सवासाठी परिश्रम घेतलेल्या सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.